सर्वजण उपस्थित आहे. सर्वांचे मी प्रथमतः स्वागत करतो. हा प्रकल्प आपल्या Shirdi लोकसभेमध्ये म्हणजे पूर्ण देशामध्ये हा एक प्रकल्प आहे अलकाताई, आणि यामध्ये बावीस असे आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी Shirdi शहरात आपण तीन लावलेत, कोपरगाव शहरात लावलेत, राहत्याला लावलेत, परंतु महिला दिनाचं औचित्य साधून साहेबांचं आमचं काल अचानक ठरलं.
आप सभी लोगों को बहुत सारी शुभकामनाएं। आपके शहर में एक आगमन हुआ है, सोलर कोल्ड रूम बेस्ड है। ये यूटिलाइजेशन मेथड पे काम करता है। जैसा कि सर ने बताया कि जो भाजीपाला होता है, सब्जी होती है, उसकी लाइफ स्पान जो होता है कम होता है, लेकिन आपके हमारे टेम्परेचर के माध्यम से ये जब कम होता है तो कोल्ड रूम के माध्यम से इसका टेम्परेचर और ह्यूमिडिटी के साथ व्यवस्थित आकलन करके वो उसका समय दिशा बना सकते हैं। वो समय बढ़ने के बाद क्या होता है, जो दो दिन रहने वाली है वो कुछ ज़्यादा समय रहती है, जिससे मार्केट में यूटिलाइजेशन मिलता है। मार्केट में ज़्यादा समय ज़्यादा समय आप स्टोर करके मार्केट में कुछ दिन बाद एक साथ कर सकते हैं, जिससे ये समायोजन व्यवस्थित होता है, बराबर। और दूसरा, महिला सशक्तिकरण भी, महिला सशक्तिकरण के लिए भी है। काफ़ी आप और हम ग्राम में, नगर में ऐसा परेशानी देखा गया है कि मार्केट में सही रेट नहीं मिलता है। उसके पीछे का जो मुख्य कारण होता है वो कंटेंट्स होते हैं, मतलब जो आप हम भाजीपाला यूज करते हैं वो होता है। अगर उसकी क्वालिटी, गुणवत्ता अगर अच्छी होगी तो निश्चित तौर पे उसमें हमको अच्छी इनकम आगामी समय में मिलेगी। यही प्रेषित करते हुए मैं सभी को अभिनंदन करता हूँ। धन्यवाद।
काहीतरी आगळं वेगळं करावं यासाठी पहिला प्रयोग त्यांनी सिटीमध्ये आणला. तो आपल्या भाषेमध्ये त्याला शीतगृह म्हटलं जातं किंवा फ्रीज म्हणू आपण त्याला. त्या फ्रीज देताना तो आठ ते बारा ठिकाणी हा बचत गटाला द्यायचा. आता बचत गटाने देताना सगळ्यांनी माहिती सांगितलेली आहे का द्यायचा दैनंदिन महिलांचा आणि पुरुषांचा कायम दैनंदिन त्या भाजीपाल्यासंग संबंध असतो. तो भाजीपाला खराब होऊ नये यासाठी एक केंद्र शासनाची जी योजना आहे ते योजना पूर्ण पूर्ण शेवटच्या घटकापर्यंत राबवण्याचं काम लोखंडे साहेबांनी केलेलं आहे. आता मला असं एक विनंती करायची आहे की आपल्या माध्यमातून साहेब आपण तुम्ही दिला हे बरोबर आहे, तो समजा लाखो रुपयाचा असेल हे पण बरोबर आहे, आमच्या महिला चालवतील ते पण बरोबर आहे, सौर ऊर्जेवर चालवतील ते पण खरं आहे, पण त्याला मोक्याच्या ठिकाणी जागा देण्याचं काम दिघे साहेबांचं आहे मला असं वाटतं. नाहीतर मग तो जायचा सिटी साकूर शिवाला त्याचा काय उपयोग नाही व्हायचा. आता जिथं जिथं देता येईल, जिथे जिथं तुमची नजर आहे, जिथे जिथं ते व्यवस्थित स्पॉट आहे तिथे आमच्या महिला दिला पाहिजे. दिलं पाहिजे का नाही? का जायचं तिकडे सिटी साकुरीला नाही ना, मग कुठं गेलं पाहिजे? समजा मंदिराच्या जवळपास असेल, नगरमामा रोडला असेल, तो थांब रे तू थोडा, तो म्हणतो माझं ठेवायचं द्या म्हणतो. <laughs> तर महिलांना विचारतो, चांगल्या ठिकाणी जागा दिली पाहिजे काही? हे काम कोणाचं आहे? समजा लोखंडे साहेबांनी आपल्याला चांगला आणून दिला, पण ते चांगल्या ठिकाणी ठेवायचं काम कोणाचं आहे? दिघे साहेबांचं आहे ना. महिला म्हणून दिघे साहेब. आता त्याला मी शिफारस करून चालणार नाही, कोणी शिफारस करून चालणार नाही. तेव्हा त्यांनी चांगल्या ठिकाणी जिथे जिथे तुम्हाला वाटतं चांगल्या ठिकाणी दर्शनी भागमध्ये साईभक्त येतील, गावातले लोक जातील, गावातले लोक येतील, अशा ठिकाणी तुमची जबाबदारी का त्यांना जागा देण्याची. तर दोघांसाठी पण टाळ्या वाजवा, एक खासदार लोखंडे साहेबांसाठी आणि दिघे साहेबांसाठी. दिघे साहेबांना परत नंतर सत्कार करू, चांगल्या ठिकाणी जागा दिली तर, नाहीतर मग ते सौर ऊर्जेचा काय उपयोग आहे का हो कमलकर भाऊ? आता साहेब तुम्ही आता एवढं करता, लोकांना काय म्हणत ते म्हणत साहेब. आता समजा आमच्या तर लई मोठ्या रांगा लागलेल्या आहे, मागं पुढं मागं पुढं. चांगल्या गोष्ट करायला गेलं का तुम्हाला दुसरा गट येऊन सांगतो, हा गटच मोडीत काढा म्हणत तुम्ही, <laughs> हा गटच मोडीत काढा. ते पुढे गेलं का काहीतरी बदनामी काहीतरी राहते पाठीमागं, ते करणार नाही. आता सचिन भाऊ करीत नाही पाठीमागं म्हणा, पण तो विषय जाऊ द्या, आता ते समोर होते म्हणून म्हणतो मी. तर ह्या ठिकाणी आपल्याला आज महिला दिनाच्या निमित्ताने हे सौर शीत प्रकल्प हा दिला साहेबांनी, त्याबद्दल साहेबांचा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा खासदार लोखंडे साहेबांचं. लोखंडे साहेब एकदा दोनदा झाले माहिती आहे, लोखंडे साहेब खासदार आहे आपल्या भागातले. आता तिसऱ्यांदा सुद्धा तिकीट भेटणार आहे, भेटणार आहे ना, निवडून सुद्धा येणार आहे ना. आणि मग भविष्य काळामध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या योजना आणण्याचं काम ते करतील, त्याच्याबद्दल दुमत नाही. माणूस खूप गोड आहे, खूप साखरेसारखं चांगला आहे आणि त्यांना आता आपल्याला निवडून पण द्यायचं आहे, देणार आहे ना. आता आपल्या सिटी गावामध्ये माझे तीनशेच्या जवळपास बचत गट आहे साहेब, बरोबर ना? तीनशेच्या जवळपास बचत गट आहे. एका महिलाच्या बचत गटामध्ये जर आठ लोक असेल तर अडीच दहा दहा तर तीन हजार महिला आहे. तीन हजार महिलांनी लक्ष ठेवायचं का कोणी दिलं हे काम, कोणी थोडे थांबणार आहे, महिला बोलू दे ना, आज महिला दिन आहे, त्यांना बोलू दे थोडं, त्याला बघावं जरा. तर लोखंडे साहेबांनी आपल्या सगळ्या केलेलं आहे. याच भागामध्ये आपल्या राधाकृष्ण विखे पाटलांचं सुद्धा एक चांगलं काम आहे, जेणेकरून बचत गटामध्ये असतील, महिलांना असतील, काही ना काही सक्षमीकरण झालं पाहिजे, यासाठी साहेब पण प्रयत्न करतात. आणि हे देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची योजना आहे, त्या शेवटच्या तळागाळापर्यंत घेण्याचं काम एक खासदार साहेबाचं असतं, आमदाराचं असतं, दोन्ही पण या मतदारसंघामध्ये ते शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं या स्कीम आहे किंवा योजना आहे, त्या पोहोचवण्याचं काम खासदार साहेब करत असतात, म्हणून त्यांचं मनापासून स्वागत करतो. भविष्य काळासाठी आपल्याला जो बचत गट आहे साहेब, आम्हाला एक बचत गटासाठी एक विनंती होती, म्हणजे दोन्ही साहेबांना सांगतो, खासदार लोखंडे साहेबांना सांगतो आणि सीओ साहेबांना सांगतो, जसं तुम्ही काही ठिकाणी बचत गटांना स्टॉल दिले तर असेच काही ठिकाणी चांगल्या ठिकाणी बचत गट समजा पाचशे रूम असेल, हजार रूम असतील, द्वारावती असेल, साहेब संस्थांच्या कॅम्पसच्या जवळपास असे महिलांना रोजगार भेटला पाहिजे, अशा प्रकारचं काम दिलं पाहिजे बचत गटाच्या. हे काय बचत गटात म्हणजे काही पण समजा उद्या नाश्ता पाकिटाचा व्यवसाय असेल, चहाचा असेल, समजा आणखी दुसरा कुठला, तुम्हाला माहिती आहे बचत गटामध्ये काय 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 हा, तर असे प्रत्येक ठिकाणी साहेबांनी दिलं पाहिजे, कारण आज पुरुषांपेक्षा महिलांना प्राधान्य देण्याचं काम केंद्र शासनाचं, राज्य शासनाचं चालू आहे. त्यामध्ये लोखंडे साहेब सुद्धा कमी नाही आहे, दिघे साहेब सुद्धा कमी नाही आहे. मी तर त्यांना असं सांगितलं मध्यंतरी आम्ही जेव्हा उद्घाटन केलं तर भविष्य काळामध्ये दोन हजार चोवीस, आता काय होतं माहीत नाही, पण दोन हजार चोवीस पासूनच अंमलबजावणी केली पाहिजे, महिलांना पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण भेटलं पाहिजे असं माझं मत आहे. तुम्हाला वाटतं का नाही जावं म्हणून? म्हणजे ज्या होतकरू महिला आहेत, ज्या चांगल्या सोशल काम करतात, सामाजिक काम करतात, ज्या ऍक्टिव्ह महिला आहे, ऍक्टिव्ह याचा अर्थ का बा चांगलं सोशल काम करतात, ज्यांना काम करण्याची आवड आहे सामाजिक, अशा महिलांना प्राधान्य दिलं पाहिजे. आता आमच्या इथं उद्या नगरपालिका आहे, चोवीस वार्ड झाले ना आपल्याकडे, एकवीस, रमेश भाऊ, तुम्ही काय म्हणले चोवीस झाले, तर तिथं सुद्धा आपल्या पन्नास टक्के महिला आहे ना. हा, तेव्हा शिर्डी शहरामध्ये सुद्धा पन्नास टक्के म्हणजे पहा बाबांच्या नगरीमध्ये अकरा महिला आणि दहा पुरुष आहे, एवढी चांगली परिस्थिती तुमच्यासाठी आलेली आहे. तेव्हा उद्या भविष्यकाळामध्ये तुम्ही सुद्धा उद्या भविष्यकाळामध्ये अजून नगर परिषद झालेली आहे, अजून त्याचं आरक्षण पडायचं आहे, आरक्षण पडल्यानंतर ते महिला राखीव होत नाही, तुमच्यासाठी सुद्धा दिवस चांगले येतील. पण मला असं वाटतं की महिलांनी हे सगळे काम करत असताना घर आणि चूल आणि मूल याच्या पलीकडे जाऊन सामाजिक काम केलं पाहिजे, बचत गटाच्या माध्यमातून चांगलं काम केलं पाहिजे. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट देते त्याचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. कारण मी बचत गट पाहतो, साहेबांनी चांगल्या ठिकाणी जागा दिली अशी त्यांना विनंती करतो. आणि भविष्यकाळामध्ये साहेब आपल्याकडे खासदार म्हणून तिसऱ्यांदा उभे राहणार आहे, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं मतदान करायचं जबाबदारी तुमची आमची आहे आणि त्यांना निवडून देण्याची जबाबदारी आपली आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि साहेबांच्या भावी काळासाठी त्यांना सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
कमलाकर भाऊ चला.
या.
तुम्ही नंतर या आता.
या या या
ए, इकडे सुनील शर्मा.
अरे मी कुठं जाऊ आता, मला काय कळलं.
सुनील,
हे वायर घे रे भाऊ, कोणाची काय?
नाही, मागू नका तुम्ही आता.
कोण वायर दिली का?
हॅलो कमलाकर भाऊ, तुम्ही या. महिलांना या, तुम्ही या.
हा,
बाकी काय गरज नाही कोणाला.
भावले आम्ही कोण लावतो?
सगळं झालं आता. हॅलो, सगळं कव्हरेज झालेलं आहे, फक्त माहिती घ्यायचं आहे. तुम्ही या.
बाकी काय गरम व्हायला आले की
नाही नाही, हे असं नका करू रे.
मशीन चालू आहे.
रवी बाहेर आहे.
तर आज
इकडं जरा आमचं झालं खाली.
मशीन चालू करायचंय का?
खाली घे ना थोडस.
सोलरच्या शीतगृहाचं उद्घाटन केलेलं आहे,
असं काय?
असं घ्या, असं घ्या.
त्याच्याबद्दल माहिती द्या. किती आहे, काय खर्च आहे?
ह्या ठिकाणी सोलर कोल्ड स्टोरेज ह्या मतदारसंघामध्ये एक शेतकऱ्यांना आणि शेतकरी महिला बचत गट आहेत जे शेतीला गट शेती म्हणून उपयोगात आणतात. सेंद्रिय खतापासून भाजीपाला, फळं त्यांना मार्केटिंग मिळावा, त्यांना उत्पादक वाढ मिळावी आणि म्हणून नाविन्यपूर्ण योजना या ठिकाणी आपण मी शिर्डी लोकसभा मतदारसंघात आठही नगरपंचायतीमध्ये या ठिकाणी बावीस कोल्ड स्टोरेज आज चौदा पंधरा ते पूर्ण झाले, परंतु आचारसंहिता लागणार आहे.
आणि आचारसंहिता लागल्यानंतर काही ठिकाणीचं उद्घाटन महिला दिनानिमित्त या ठिकाणी पहिलं साईबाबांच्या नगरीमध्ये शिर्डीमध्ये त्याचं पहिलं कोल्ड स्टोरेजच्या रूपाने आपण उद्घाटन करतो. आणि उद्घाटन करण्याची एक गोष्ट आहे, महिलेला जे वस्तू बनवणार आहे, ते भाजीपाला पिकवणार आहे, फळं पिकवणार आहे, त्या शे-, महिलेला देखील चांगलं उत्पादन होईल, पैसे मिळतील. आणि जे मार्केटिंगला जे शहरामध्ये भाजीपाला घेतात, फळं घेतात, त्यांना स्वस्त फळं आणि चांगले फळं, चांगल्या क्वालिटीचे फळं त्यांना मिळतील. मी शिर्डीचा खासदार म्हणून माझ्या पंधरा वर्षा अगोदर मी आमदार देखील होतो. महिला बचत गट अनेक लोकांनी काढले, पण महिला बचत गट काढ कागदावरच होते. आमचं मत आहे त्या महिला बचत गटाला रोजंदारीच्या रूपाने या ठिकाणी काम मिळालं पाहिजे आणि ते काम लिज्जत पापडच्या धर्तीवर मिळालं पाहिजे. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करेन. मी जेव्हा मी भागामध्ये साखर बेल्टमध्ये खासदार झालो, परंतु आम्ही आल्यानंतर आमचं दुकान चालू होतं, आम्ही गेलो तर आमचं दुकान बंद होतं. ही भूमिका न जाता सुखदुःखामध्ये आम्ही शेतकऱ्यामध्ये महिलांमध्ये राहिलं पाहिजे आणि त्यांची उत्पन्नात वाढ झाली पाहिजे. म्हणून आम्ही सोलर महिला सोलर कोल्ड स्टोरेज या ठिकाणी करत असताना ग्रामीण क्षेत्रामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना एक दिलासा देण्याचं काम आहे. मी खासदार म्हणून भविष्य काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोलर ड्रायच्या रूपाने एक नंबरचा कांदा आपण एक्सपोर्ट करू, दोन नंबरचा कांदा देशामध्ये वितरित वितरित करू, तीन नंबरचा जो सडण्याचा प्रोसेस आलाय ते आज ना दोन दिवसामध्ये सडण्याची प्रोसेस चालू होईल. तिथं ड्राय जर केला, त्या महिला ज्या आहेत दहा महिला एका गटात असतात, त्यांना सोलर ड्राय दिलं तर त्या ठिकाणी महिलांना एक तीनशे चारशे रुपये रोज उपलब्ध होईल आणि त्या रोजंदारीमुळे त्या गावात त्याला रोजगार उपलब्ध. आणि
आता हे जे हे जे कोल्ड स्टोरेज आहे, जे आता कशा प्रकारे चालवलं जाणार आहे? समजा माल ह्या आसपासच्या महिला आहे, त्यांना भाजीपाला ठेवायचा आहे. आता महिला बचत गट चालवणार आहे म्हणजे कसं चालवणार आहे? ह्याला शुल्क असणार आहे का?
नाही, ह्याला एक गोष्ट आहे, ह्याला लाईटचं बिल नाही, ह्याला जागेचं भाडं नाही आणि त्यामुळे हा महिला बचत गट महाकिसान फेडरेशन एक आहे जे नोडल एजन्सी आहे भारत सरकारने राज्याची, ती इम्प्लिमेंट करणार आहे. आणि ते करत असताना त्याचं देखभाल, त्याची दुरुस्ती, त्याचं ट्रेनिंग, ज्या महिला बचत आपण आता भाजीपाला गाववणी पण अंडे मासे हे जे शेतकऱ्यांच्या शेता शेततळ्यामध्ये होतील त्यावेळेस त्यांना देखील आपण अंडे आणि कोंबडी असेल तर हे त्या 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 ठिकाणी त्यांचं उत्पन्न वाढण्यासाठी आपण मदत करणार. आणि ज्या महिला ट्रेनिंग केल्यानंतर त्याचा व्यवस्था आम्ही महिला बचत गटासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट, शहरामध्ये तहसील ऑफिस असेल, नगरपंचायत असेल, पोलीस असेल, दुकानं असेल, त्यांना एक टिफिनचा व्यवस्था त्या ठिकाणी आपण ह्या महिला बचत नोडल एजन्सी महाकिसानच्या संघाच्या वतीने त्यांना उपलब्ध करणार आहे. आणि त्या महिला सतत कामामध्ये राहिले, उत्पादक झाले. मी आमदार असताना लिज्जत पापडच्या धर्तीवर हे सर्व महाकिसान संघ आणि ह्या महिला बचत गटाला रोजंदारी उपलब्ध होईल आणि ह्या रोजंदारीच्या रूपाने गावात त्या महिला काम करतील, त्याला उत्पन्नात वाढ होईल.
या शीतगृहामध्ये आपण जो उभं आहोत याची किंमत किती आहे, कॅपॅसिटी किती आहे आणि
कोणत्या निधीतून आणि कोणत्या निधीतून उभारले जातोय आणि आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये एकूण किती आहे?
हा, ह्यामध्ये मी ह्या नाविन्यपूर्ण योजनेतून हा उभारला आहे. त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी ह्याला आम्ही नाविन्यपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पहिला कोल्ड स्टोरेजचा प्रकल्प ह्या Shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडेंनी ऑपरेट केलेला आहे. आणि आमची भूमिका आहे की शेतकऱ्यांचं आणि महिलेचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि ह्या Shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये आठी नगरपंचायतीमधून आपण बावीस कोल्ड स्टोरेज या ठिकाणी चौदा प-, पंधरा लागलेले आहेत, पण ह्या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण लागतील. पण सर्व ठिकाणी उद्घाटन आम्ही जसे जसे होईल तसं, पण आम्ही साईबाबांच्या नगरीमध्ये बाबांच्या आशीर्वादाने पहिला कोल्ड स्टोरेज आपण शिर्डीमध्ये चालू करतो. मोठ्या प्रमाणात नाही, परंतु ह्या ठिकाणी महिला दिनानिमित्त महिलांना रोजगार उपलब्ध होईल म्हणून आपण त्याचं उद्घाटन केलेलं आहे. असे बावीस ह्या ठिकाणी त्यांचे बावीस तीस किती तीस लाख आहे ना?
याची किंमत किती आहे?
नाही नाही, जी एस टी पकडून हा हा पंचवीस लाख रुपये त्याची किंमत आहे वा आणि त्याची पाच वर्षाची वर्षाची वॉरंटी दिलेली आहे.
जीएसटी पकडून पंचवीस, पाच लाख, पाच वर्षाची वॉरंटी गॅरंटी सगळं.
आणि म्हणून मला असं वाटतं उत्पादनात महिलाच्या बचत गटाच्या महिलांच्या उत्पन्नात वाढ होईल आणि सेंद्रिय शेतीपासून उत्पन्न केलेल्या वस्तू या ठिकाणी शहरामध्ये विकल्या जातील. प्रोसेस करून मुंबई आणि पुण्यासाठी देखील आपण कोल्ड स्टोरेजची व्हॅन या ठिकाणी आपलं सतराशे मॅट्रिक टनाचं सोलर कोल्ड स्टोरेज आपण एअरपोर्टच्या बाजूला निर्माण केलेलं आहे. म्हणजे महिला बचत गटाचे जे उत्पादित केलेल्या वस्तू आहे त्याला शहरामध्ये चांगलं शुद्ध भाजीपाला मिळेल, शुद्ध फळं मिळतील. आणि मला एक आनंदाची गोष्ट आहे, आपण ज्या ज्या वेळेस ह्या कोल्ड स्टोरेजचा वापर करताना जे तीन हजार महिला बचत गट प्रत्येक तालुक्यामध्ये त्या महिला बचत गटाला लिंक करून भाजीपाला जो आहे, फळं आहेत, त्या सर्व मार्केटिंग आपल्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कोल्ड स्टोरेजच्या रूपाने आपण सर्वांना उपलब्ध करून देऊ.
याची क्षमता किती असणार आहे? किती भाजी?
पाच टनाचा आहे, पाच मॅट्रिक.
पाच मिनिट.
लोखंडेंनी आता राज्यसभेवर जावं, अल्टीपल्टी करावं आणि मला इथून संधी द्यावी, काय वाटतं
ते आमचे नेते आहेत आणि आम पक्षाने आम्हाला काम करायचं आहे. ते नेते असल्यामुळे मला काय त्याच्याशी बोलायचं नाही. त्याबद्दल उमेदवार पक्ष म्हणणं मागणार आहे आणि मी खासदार म्हणून आपलं काम करत राहील. पक्षावर माझा विश्वास आहे, पक्ष निर्णय देतील त्याच्यावर मी मदत करेन.
राज
तुम्हाला आवडेल का सर पण राज्यसभेवर जायला?
आता ते पक्षाने सांगितलं राज्यसभेवर जाऊ, ते बोलतील तसं.
एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shirdi मतदारसंघामध्ये फार लोक इच्छुक आहेत, चांगले चांगले रामदास आठवले असतील, बबनराव घोलप असतील, भाऊसाहेब अक्षरे आहेत, बरेच लोक इच्छुक आहे. नेमकी काय गमत आहे?
आता बाबाच्या नगरीमध्ये आम्ही अचानक उमेदवार झालो आणि दोन लाख मतांनी, परत पत्रकार बोलतील खासदार साहेब खोटे बोलतात. मी एक लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर मताने आलो, मला बावीस मतं कमी पडले. नाही तर परत काँग्रेसवाले खासदार खोटं बोलतात. मी कधी खोटी शपथ घेत नाही, मी कधी खोटी शपथ घेत नाही, खोटं बोलत नाही, होणार असेल तर सांगतो. त्यामुळे बाबांच्या नगरीमध्ये मला दोन हजार चौदाला मतदार झाल्यानंतर रखडलेल्या कामाला, पन्नास वर्ष रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम आहे मी केलं आणि त्याच्या यशस्वी झालं असेल तर मी साईबाबांच्या आशीर्वादाने, साईबाबांच्या नावाने, साईबाबांच्या कृपेने हे पन्नास वर्ष रखडलेल्या पाण्याला आपण एकशे ब्याऐंशी गावाला पाणी दिलेलं आहे. आणि भविष्य काळामध्ये ह्या मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ पाचचा कायदा आहे, जो काळा कायदा आहे, त्याला जर पर्याय निर्माण करायचा असेल तर घाट माथ्याचं जाणारं समुद्राला पाणी आहे ते अडवल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्या संदर्भात मी पुन्हा राजकारण सोडून सर्व पक्षांनी घाट माथ्याच्या पाण्याच्या संदर्भात साईबाबांच्या आशीर्वादाने पुन्हा एक लढाई लढून घाट माथ्याचं पाणी आणण्याचा प्रयत्न करतो.